तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आता आपल्यासाठी मी जी गोष्ट घेऊन आलो आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती देणारी आणि तत्कालीन परिस्थितीवर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल भाष्य करणारी आहे. त्याचं नाव आहे भारतीय इतिहासाने दुर्लक्षित केलेले छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्र म्हणजे या भारताचा स्वाभिमान म्हणावा लागेल. त्याच महाराष्ट्राने स्वप्नातल्या स्वराज्याला प्रथमतः छत्रपतींच्या थोर पराक्रमातून सत्याच्या रूपात जिवंत केले. जन्माचा संघर्ष करून भूमिपुत्रांना सैनिक बनवून तीनशे वर्षानंतरही त्या स्वराज्याभिमानाला तसेच प्रफुल्लित ठेवले आहे. यात अनेक रणवीरांचे बलिदान, अनेक देशभक्तांचे समर्पण कामी आले आहे. या महाराष्ट्राने या देशाला शिवछत्रपतींसारखा जागतिक कीर्तीचा सेनापती व पिचलेल्या मातीतून स्वराज्यभूषण निर्मिणारा महान राजा दिला. त्याने आपल्या अद्वितीय पराक्रमाने आणि विलक्षण युद्धनीतीने, कूटनीतीने मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही, डच, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या जुलमी कारवायांना निर्बंध बसवून रयतेचे रक्षण केले. स्वतंत्र आणि भेदक आरमाराची उभारणी करून सागरी सीमांना चौक्या बसवल्या. अनेक जलदुर्ग आणि गिरिदुर्ग उभारून परकीय गनिमांच्या वाटा मारून रामराज्य प्रस्थापित केले. अशा परमप्रतापी छत्रपती शिवरायांच्या अगम्य नियोजनाचे, अफाट कर्तृत्वाचे, चाणाक्ष कूटनीतीचे आणि भव्यदिव्य पराक्रमाचे धडे विदेशातही शिकवले जात आहेत. अशा शिवछत्रपतींचा इतिहास त्यांच्यावर अभ्यास करतो आहोत. उलट कुठेतरी जाणीवपूर्वक त्या महामानवाचा इतिहास लपवण्याचे कारस्थान या देशात स्पष्टपणे पाय पसरताना दिसते आहे. फक्त चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातल्या शिवछत्रपतींच्या इतिहासाला आपण स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणावे का? आपल्या शिवछत्रपतींच्या गनिमी कावा परदेशात गुरिला युद्धनीती या नावाने कीर्ती प्रस्थापित करत असताना या देशात कुणाला गनिमी कावा या शब्दाचा अर्थसुद्धा ठाऊक नाही. तसेच भारतीय आरमाराचे जनक श्री छत्रपती शिवाजी महाराज हे किती जणांना ठाऊक आहे? मग हा विषय आपल्या अभ्यासाचा विषय नाही का? आज आपण या नाविन्यपूर्ण बांधकाम प्रक्रियेत बांधून काढलेले पूल, इमारती, रस्ते यांना बांधून वर्ष होत नाही तो अवकाळ येते. पूल ढासळतात, इमारतींना तडे जातात. असे अत्याधुनिक बांधकाम नियोजनाचे लाजिरवाणे चित्र असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी अशी कणखर बांधकाम प्रणाली वापरली, ज्यामुळे अनेक तोफांचे मारे सोसून, कित्येक आक्रमणे झेलून, अनेक नैसर्गिक संकटांना तोंड देऊनही शिवछत्रपतींची जलदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट का धुरंधर मावळ्यासारखे अजूनही पाय ताठ रोवून बुलंद उभे आहेत. काय हा विषय अभ्यासाचा नाही की छत्रपती शिवाजी महाराज नीट शिकवायचेच नाहीत, नीट रुजवायचेच नाहीत, आजच्या तरुणाईसमोर उलगडायचेच नाहीत, असे जणू भारतीय शिक्षण तज्ज्ञांनी ठरवून टाकले आहे. जे शिवछत्रपती पाश्चिमात्य देशात कळले ते भारतीय शिक्षण तज्ज्ञांना का कळत नाही? शिवछत्रपतींच्या मृत्यूनंतर या भारतात देशावर दीडशे वर्ष राज्य करणारे, पण शिवछत्रपती जिवंत असताना त्यांच्या नावाने चळाचळा कापणारे टोपीकर इंग्रज, जे महाराजांना वचकून असायचे आणि मानाने संबोधायचे the general of Hindu forces, असा महान राजा या देशातच शिक्षण व्यवस्थेच्या गचाळ नियोजनाने लपविला जातो आहे. अफजल खानाचा वध हे प्रकरणच शिक्षण तज्ज्ञांनी इतिहासातून वजा करण्याचा प्रयत्न चालवला आहे. कारण कारण तर त्यातून रक्तपात समोर येतो. अरे, भारतात स्वातंत्र्य काय फक्त अहिंसेच्याच मार्गाने आले? आणि या मिळालेल्या स्वातंत्र्याचे रक्षण काय सरहद्दीवर अहिंसेच्या मार्गाने केले जाते? मग त्या स्वतंत्र संग्रामात फिरंग्यांना सशस्त्र झुंज देऊन आपल्या जीवनाचा यत्न करणाऱ्या क्रांतिकारकांच्या बलिदानाला काहीच किंमत नाही. सीमेवर शत्रूंशी लढता लढता आत्माहुती देणाऱ्या जवानांच्या संघर्षाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहाल? भारताच्या कणाकणात स्वराज्य संघर्षाचे आणि ही भूमी आपल्या पावन रक्ताने उजळून टाकणाऱ्या क्रांतिकारकांचे, भारतीय सरहद्दीला आपले प्राणपणाला लावून अबाधित राखणाऱ्या भारतीय जवानांचे अस्तित्व सदैव कायम आहे. या देशाचा इतिहास या संघर्षमय रक्तपाताशिवाय मांडणे अशक्य आहे. विजापूरचा निर्दयी आणि अत्यंत क्रूर कपटी सरदार अफजल खान काय अहिंसेचा पुजारी होता? साडेसहा फूट उंचीचा, बलदंड शरीरयष्टीचा, आसुरी महत्त्वाकांक्षा असणारा आणि शत्रूला कपटाने फसवून मारणारा साक्षात दैत्यच म्हणजे अफजल खान होय. ही अफजल खान या व्यक्तिमत्वाची व्याख्या आहे, ज्याने आपण दख्खन मोहिमेवरून परतणार नाही या शंकेने आपल्या साठ बायकांना विनाकारण जीवानिशी मारले. अशा पाशवी नराधम म्हणजे अफजल खान. या चांडाळाने येताना वाटेत हिंदू तीर्थस्थळे उद्ध्वस्त केली. हजारोंचा मराठ्यांचा मुलूख माणसांसकट जाळून बेचिराख केला. याला आया बहिणींची अब्रू लुटली, अनेक निष्पापांना हालहाल करून मारले, असा तो अफजल खान. अफजल खान म्हणजे जणू जिवंत संकट होते. त्याने साऱ्या स्वराज्याला आणि साऱ्या मराठी जनांना ग्रासले होते. अशा महाकपटी क्रूर अफजल खानाला भारतीय शिक्षण तज्ज्ञ काय मानवतावादी संत समजतात? या अफजल खानाच्या शिवरायांना बसलेल्या धडकेने इंग्रज, डच, पोर्तुगीज आणि मुघल हादरून गेले. त्यांना वाटले आता शिवाजी संपणार, याचं काही खरं नाही. इतकी दहशत त्या अफजल खानाची त्या महासत्तांनाही होती. चाळीस हजाराचे आक्रमक सैन्य घेऊन शिवरायांचे प्राण घेण्यास उतावीळ अफजल खान जेव्हा महाराष्ट्राच्या छाताडावर थैमान घालत होता तेव्हा काळही शहारून गेला होता, तर रयतेचं काय? मोठ्या शिताफीने आणि महापराक्रमाने
शिवाजी महाराजांनी या यवनी असुराला यमसदनी धाडले.
अशा या अद्वितीय पराक्रमाचा अभिमान असावा की लाज वाटावी? तर तो महासूर्याचा महान पराक्रम इतिहासातून हद्दपार का? कशासाठी? लुटूपुटूचा खेळ खेळणारे ढग सूर्याच्या तेजाला लपवू शकत नाही, तो तेजोमय होतो. शिवछत्रपतींच्या कर्तृत्वाने भारतीय शिक्षणतज्ज्ञांना नवमगलेली छत्रपती साऱ्या विश्वाने डो डोक्यावर घेतले, आत्मसात केले, त्याबरोबर आपल्या सैनिकी प्रशिक्षणात उपयोगातही आणले. अशा महान स्वराज्य संस्थापक, महाप्रतापी, महासूर्य, विश्वभूषण छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय शिवछत्रपती, जय महाराज. तर नमस्कार रसिक विश्व, मी आताच आपल्या समक्ष छत्रपती शिवरायांवर लिहिलेला लेख वाचला, जो मी प्रतिलिपीवर लिहिला होता आणि त्याला खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तर आपल्याला हा लेख कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कथेत, तिथपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय भीम.